नमस्कार, मी विद्या स्वागत करते आपले चॅनल देवताज कॉर्नरमध्ये. बघा, धनत्रयोदशी येत्या शनिवारी 18 ऑक्टोबर रोजी आहे आणि धनत्रयोदशीला आता सोनं चांदी खरेदी करण्याला मान आहे, म्हणून आपण सोनं चांदी खरेदी करू शकतो का? सोनं बघा, सोन्याचे भाव हे आता गगनाला भिडलेले आहे, त्याच्यामुळे कोणतीही सोन्याची वस्तू आपल्याला आता शक्य नाही आहे खरेदी करणं. हां, ज्यांची परिस्थिती असेल त्यांनी खरेदी केलं तरी चालेल, काही हरकत नाही. आता कोणी ज्यांची परिस्थिती असेल ते मग हिरे मोती पण खरेदी करू शकतात, त्यांनी करा. परंतु आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसाला धनत्रयोदशीला सोने किंवा हिरे मोती आपल्याला खरेदी करण्याचा मान जरी असेल तर ह्या वस्तू आपल्याला खरेदी करता येतात का मैत्रिणींनो? नाही ना. तर काही हरकत नाही. मग आपल्या मनात येतं की आता जर आपण सोनं गुंजभर सोनं खरेदी करावं असं म्हणतात, मग आपण हे जर सोनं नाही खरेदी केलं तर मग आपल्याला काय लक्ष्मी प्राप्ती होणार नाही का? लक्ष्मी आपल्यावरती नाराज होईल का? तर असं काही नाही, लक्ष्मी नाराज होत नाही. अशी सगळ्यांचीच परिस्थिती आहे असे नाही आणि आपले सर्व कुटुंब सर्वसाधारण असेच आहे आणि मध्यमवर्गीय परिवाराला ज्या परवडणाऱ्या वस्तू आहे आणि ज्या लक्ष्मीस अतिशय प्रिय आहे त्या अशा वस्तू आपल्याला ह्या दिवशी खरेदी करायच्या आहे. त्याने आपल्याला खरोखर लक्ष्मी प्राप्ती होणार आहे आणि लक्ष्मी माता आपल्यावरती प्रसन्न होणार आहे. बघा, जर सोन्यानेच झाली असते तर गरिबाने सोनं नाही खरेदी केलं तर मग ते आपण बघितलं, कारण लक्ष्मी ही चंचल असते, मग एखाद्याकडे नसेल तर ती येतच नाही का? खूप जणांकडे नसेल आणि नंतर येते बघा लक्ष्मी. तर आपण म्हणतो अगोदर कशी परिस्थिती होती, आज किती सुधारलेली आहे. मग आपण काय गरिबीमध्ये सोनं खरेदी करतो का? नाही ना. तर असं मनामध्ये अजिबात आणू नका मैत्रिणींनो. तर आपल्याला बघा, धनत्रयोदशीच्या दिवशी असं मनामध्ये आणू नका की आपल्याला सोनंच खरेदी करायला पाहिजे, हिरे मोतीच खरेदी करायला पाहिजे. तर आपल्याला अशा काही वस्तू आहे की ज्या लक्ष्मीस अतिशय प्रिय अशा आहे आणि विष्णू भगवानांना प्रिय आहे. आणि बघा, जिथे विष्णू भगवान असतात तिथे लक्ष्मी सदा वास करते. विष्णू भगवानांना सोडून लक्ष्मी कुठेही जात नाही. त्यामुळे आपल्याला ह्या वस्तू जरूर खरेदी करायच्या आहे आणि आपल्याला लक्ष्मी प्राप्ती करून घ्यायची आहे, लक्ष्मीला प्रसन्न करायचं आहे. लक्ष्मी माता प्रसन्न कोणत्या गोष्टीने होते हे लक्षात घ्या आणि त्या गोष्टी आपल्याला आणायच्या आहे. आणि बघा, आपण आपल्याला सारख्या मध्यमवर्गीयांना सर्व वस्तू एकदाच आणणं असं होत नाही आणि आपल्याकडे खूप अशा वस्तू म्हणजे अशा खूप गोष्टी आहे पूजेमध्ये की ज्या आपल्याला नंतर नंतर माहीत होत जातात आणि आपल्याला आपल्याकडे त्या नसतात. मग आपल्याला अशा वेळेस आपल्याला काही पूजा करायची असेल तर त्या आपल्याकडे वस्तू बघा आपल्याला सुपारी म्हणून मांडावं लागतं. मग अशा वेळेस काय करायचं माता भगिनींनो, की अशा वेळेस आहे ना, मग ह्या वस्तू तुम्ही प्रत्येक वर्षी जेवढं जमेल, शक्य असेल असं नाही की एकच वर्षी सर्व वस्तू घ्यायची आहे, आपल्याला हळूहळू जशा जमेल तशा ह्या वस्तू आपल्याला खरेदी करायच्या आहे. तर ह्या चला आपण बघूयात आता ह्या गोष्टी कोणत्या कोणत्या आहेत. बघा, सर्वात अगोदर जर तुमच्याकडे लक्ष्मीची मूर्ती नसेल तर असं नाही की चांदीचीच पाहिजे, तुम्ही साधी मातीची सुद्धा लक्ष्मीची मूर्ती खरेदी करू शकता. आता लक्ष्मीची मूर्ती ही कशी पाहिजे तर ती कमळाच्या फुलावरती बसलेली पाहिजे. उभी लक्ष्मी कधीही घेऊ नये, कारण ती चंचल असते, म्हणून स्थिर राहण्यासाठी बसलेली मूर्तीच कधीही आवश्यक अशी आहे. म्हणून बसलेल्या मूर्तीला जास्त महत्त्व असल्यामुळे आपल्याला कमळाच्या फुलामध्ये बसलेली लक्ष्मीची मूर्ती घ्यायची आहे. आणि बघा, आपण मातीची मूर्ती तर सहज खरेदी करू शकतो आणि त्याची पूजा करू शकतो आणि अशा वेळेस काही महागही मिळत नाही. तर तुम्ही आणि कमळ हे अतिशय प्रिय असतं लक्ष्मीला, त्यामुळे लक्ष्मी मातेला हे कमळात बसलेली लक्ष्मी मातेची मूर्ती आपल्याला खरेदी करायची आहे. दुसरं असं आहे की बघा श्रीयंत्र. आता आपल्याला खूप वेळेस असं होतं की आपण व्हिडिओमध्ये बघतो किंवा कोणाकडून आपण आपली मैत्रीण असेल, शेजारी असेल, त्यांच्याकडे श्रीयंत्र असतं, ते कुंकुमार्चन करतात, पूजा करतात, दिवाळीला श्रीयंत्राची करतात, धनत्रयोदशीला करतात. मग आपल्याला श्रीयंत्र नसेल तर मग आपल्याला वाटतं की बाबा आपल्याकडे श्रीयंत्र नाही आहे, मग आपण कशी पूजा करायची, सुपारी मांडल्यावर त्याचं फळ मिळेल का? एवढं फळ मिळायला मिळतं पण आपल्या मनामध्ये येतं. मग आपण बघा, साड्या तर आपण केव्हाही वर्षभरामध्ये, आजकाल असं काही राहिलेलं नाही पहिल्यासारखं की फक्त आपल्याला सणांना साड्या मिळतात मैत्रिणींनो. आता आपण पाहिजे तेव्हा साड्या खरेदी करत असतो, कुणाचं लग्न कार्य असू द्या, कोणत्या ना कोणत्या निमित्ताने आणि ट्रेंडिंगमध्ये ज्या साड्या असेल तर आपण त्या साड्या काही फंक्शन नसेल तरी खरेदी करत असतो. मग अशा वेळेस आपल्याला आपली खरेदी, साडीची खरेदी नाही केली तरी चालेल, सोनं चांदी नाही खरेदी केलं तरी चालेल, परंतु अशा म्हणजे अट्टहास नको की मला सोनंच खरेदी करायचं आहे, मला करायचंच आहे, तिच्याकडे एवढं सोनं आहे, असं नाही. ह्या वस्तूसुद्धा आपल्याकडे असल्या पाहिजे पूजेमध्ये, त्यालाही तेवढाच मान आहे सोन्या चांदीपेक्षा. यदा कदाचित ते पूजनाने त्याच्यापेक्षा जास्त दुपटीनं फळ मिळतं आपल्याला. म्हणून बघा श्रीयंत्र आहे, श्रीयंत्र आपल्याला घ्यायचं आहे. या दिवशी तुम्ही श्रीयंत्र खरेदी करू शकता. लक्ष्मी मातेचं ते आसन आहे आणि त्यामुळे लक्ष्मी मातेचं आसन आपल्याकडे पाहिजे, म्हणून लक्ष्मी मातेचा हा सण असल्यामुळे आपल्याला लक्ष्मी मातेला प्रसन्न करायचं आहे, म्हणून श्रीयंत्र आपल्याला घ्यायचं आहे. तर तुम्ही श्रीयंत्र घेऊ शकता बघा. आणि नंतर तुमचे कुबेर यंत्र आहे, कुबेर यंत्र घेऊ शकता. कुबेराचा फोटो आहे तो तुम्ही घेऊ शकता. धन्वंतरी बघा आरोग्याची देवता आहे, म्हणून तुम्हाला धन्वंतरी देवतेचा आपण ह्या दिवशी पूजा करत असतो आणि आपल्याला कुबेर यंत्र, कुबेराचा फोटो आणि धन्वंतरी देवतेचा फोटो ह्या दिवशी पाहिजेच पाहिजे असतो. त्याच्यामुळे आपण धन्वंतरी देवतेचा फोटो, कुबेर यंत्र आणि कुबेर देवताचा फोटो आपण ह्या दिवशी खरेदी करू शकतो. याला खूप मान आहे मैत्रिणींनो. आणि तुम्ही साधं हे 3 फोटो जरी खरेदी केले ना तरी तुमची धनत्रयोदशीची पूजा होऊन जाणार आहे. आणि लक्ष्मी मातेची मूर्ती, ह्या 4-5 वस्तू तुम्ही ह्या दिवशी, आणि काही महागात जात नाही, 4-5 वस्तू खरेदी केल्या धनत्रयोदशीची पूजा तुमची झालेली आहे समजून घ्या झाली म्हणून, आणि लक्ष्मी प्राप्ती तुम्हाला होणारच आहे मैत्रिणींनो. कारण की ह्या वस्तूच तशा आहे, लक्ष्मी मातेस अत्यंत प्रिय अशा आहे आणि आपल्याला ह्या पूजेसाठी महत्त्वाच्या अशा गोष्टी आहे, म्हणून आपल्याला ह्या गोष्टी, हे फोटो आपल्याला खरेदी करायचे आहे. आता बघा, तुमच्याकडे जर चांदीचा, तुमची परिस्थिती जर ह्या वस्तू घेऊन आणखी काही घेण्यासारखी असेल तर तुम्ही सोने खरेदी करण्यापेक्षा मी म्हणेल एक छोटा का होईना चांदीचा कॉईन घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती बघा लक्ष्मी माता पाहिजे आणि लक्ष्मी मातेच्या पूजनासाठी तुम्ही असा चांदीचा कॉईन छोटा का होईना या दिवशी तुम्हाला जर तुमची परिस्थिती असेल तर नक्की तुम्हाला त्या दिवशी खरेदी करायचा आहे. आता बघा, दुसरं कोणती गोष्ट खरेदी करायचं आहे तर धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला झाडू, शिरई म्हणजे आपल्याला झाडू खरेदी करायचा आहे. आपल्याला झाडू खरेदी करण्याला अत्यंत महत्त्व आहे मैत्रिणींनो, म्हणून आपल्याला एक मोठा झाडू आणि एक त्याच्याबरोबर एक छोटा झाडू घ्यायचा आहे. सिंगल झाडू घ्यायचा नाही आहे. झाडूला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे, म्हणून आपल्याला या दिवशी झाडूही खरेदी करायचा आहे. आणि दुसरं कोणतं आहे की लाह्या बत्ताशे, लक्ष्मी देवीस अत्यंत बघा आपल्याला पूजेमध्ये प्रसादाला मान आहे, म्हणून आपल्याला लाह्या बत्ताशेही या दिवशी खरेदी करायचे आहे आणि घरी आणायचे आहे, पूजेसाठी आपल्याला तो प्रसाद म्हणून वापरायचे आहे ते. आणि बाकीच्या बघा अशा भरपूर गोष्टी आहे. आता तुम्ही आपल्याकडे देवाचे वस्त्र असतात, ते कधी कधी खराब झालेले असतात. आपण स्वतःसाठी तर वस्त्र घेतो, पण देवासाठी कधी कधी तेच धुवून वापरतो. चांगले असेल तर नक्कीच धुवून वापरा, परंतु जर ते खराब असेल तर तुम्ही बघा एकच्या एकच वस्त्र ते धुवून धुवून घालण्यापेक्षा तुम्ही आणखी एक जोडी वस्त्राची घेऊ शकता आणि देवाला ती घालू शकता, याने पूजाही चांगली होते. आणि बघा आपल्याला जसं चांगले कपडे घालावं वाटतं तसं आपल्या देवालाही आपण चांगलं ठेवलं तर नक्कीच आपल्याला त्याच्यामधूनच फळ मिळत असतं. हे छोट्या छोट्या गोष्टीच असतात ज्या केल्याने आपल्याला त्याचं फळ मिळत असतं, म्हणून आपल्याला देवासाठी वस्त्र खरेदी करायचे आहे. किंवा बघा साधा लाल कपडा असेल, आपल्याला कोणत्याही पूजामध्ये लाल कापड आपल्याला देवाला अगोदर पाहिजे, म्हणून आपल्याला लाल कापड तुम्ही ह्या दिवशी देवाच्या खाली खरेदी टाकण्यासाठी खरेदी करू शकता. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहे, परंतु कधी वेळेवरती आपल्याकडे त्या गोष्टी नसतात आणि आपल्याला जेव्हा आपण पूजा मांडायला जातो किंवा तो दिवस उजडतो तेव्हा आपल्याला ह्या गोष्टीची आठवण होते. मग अशा वेळेस आपल्याला अगोदरच आपण ह्या कापडही खरेदी करू शकतो. आणि बघा आणखी आहे की तुम्ही काही वस्ता घ्यायच्या असतील, माळी छोटी छोटी बघा 10-10 रुपयाला छोट्या छोट्या माळी भेटतात देवाच्या, त्या तुम्ही खरेदी करू शकतात, त्यालाही तितकंच महत्त्व आहे. पितळेचं श्रीयंत्र आहे, नाही बघा तांब्याचं श्रीयंत्र सर्वात पवित्र असं आहे, ते तुम्ही खरेदी करू शकता. पुराणकालीन श्रीयंत्र आहे ते खरेदी करू शकता. जास्त महागाचं तुम्हाला खरेदी नाही करता आलं तर तुम्ही तांब्याचं सुद्धा श्रीयंत्र खरेदी करू शकता ह्या दिवशी. आणि बघा धन्वंतरी देवता समुद्र मंथनामधून कलश घेऊन बाहेर निघाले होते, तर आपल्याला ह्या दिवशी तांब्याचा तांब्या कलश घ्यायचा आहे आणि पितळेचा सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यांनी सोन्याचा घेतला होता, बाहेर घेऊन निघाले होते, तर तुम्ही तांब्याचा घ्या. आपल्याला प्रत्येक पूजेमध्ये बघा तांब्याच्या याला लागतं. तुम्ही पितळेचा सुद्धा तुमची परिस्थिती असेल तर तुम्ही खूप महाग नाही मिळत, तांब्याचा घ्या किंवा पितळेचा घ्या, परंतु कलश ह्या दिवशी अवश्य खरेदी करा. आपल्याला पूजेमध्ये बघा नाहीतरी आपण घटस्थापना केली म्हणजे कलश मांडला तर आपल्याला दुसरा तांब्या पूजासाठी लागतोच, म्हणून 2 तांबे आपल्याकडे पाहिजेच. त्याच्यामुळे एक तांब्या जरी तुमचा कलशाला जाईल तर दुसरा तुमच्याकडे पूजेला राहील, म्हणून तुम्हाला असा कलशही खरेदी करायचा आहे पूजामध्ये, तर तोही तुम्ही करू शकता. असं नाही की ह्या सर्वच वस्तू तुम्ही खरेदी करायच्या आहे, याच्यापैकी जे जे तुमच्याकडे नसेल किंवा पूर्ण जर नसेल तरी ज्या ज्या तुम्हाला खरेदी आवश्यक वाटत असेल आणि जेवढ्यापर्यंत तुम्ही खरेदी करू शकता तेवढ्या वस्तू तुम्ही ह्या खरेदी करू शकता. आता झालं झाडू आहे, लाह्या आहे, बघा तुम्ही कलश आहे, हे छोटे, आणि बघा हळदी कुंकू तुम्ही ह्या दिवशी खरेदी करू शकता. हो मैत्रिणींनो, आपल्याला देवासाठी नवे हळदी कुंकू आणणं ही खूप महत्त्वाचं आहे, पवित्र असं समजलं जातं आणि आपल्याला देवाला लागतच असतं, म्हणून हळदी कुंकू आहे, चंदन आहे. बघा ह्या दिवशी हे छोट्या छोट्या गोष्टी आहे ज्या देवाला आपण आणू शकता. फुलवाती आहे, ह्या तुम्ही तेलवाती आहे, ह्या खरेदी करायच्या आहे, जेणेकरून आपल्याकडं बघा आता काही आपल्याकडं शेती नाही आहे, ज्यांच्याकडं असेल तर अतिउत्तम त्यांचा घरचा कापूस असेल, परंतु आपल्याला इतका वेळ नसतो की आपण कुठून कापूस नेसून आपल्याला बघा 5 दिवस आपल्याला दिवे लावावं लागतात, आपण 5 दिवस दिवाळी साजरी करतो तर आपल्याला भरपूर वाती लागतात, आपण भरपूर दिवे प्रज्वलित करत असतो, म्हणून तुम्ही वाती खरेदी करायची आहे ह्या दिवशी, म्हणजे जेणेकरून बघा आपल्या लेडीजला भरपूर कामे असतात, तर हे आपलं काम एक होऊन जाणार आहे. आणि तुम्ही हे व्हिडिओमध्ये ऐकून जरी खरेदी केलं ना मैत्रिणींनो, तर बघा तुम्ही तुमचं काम इतकं हलकं होऊन जाणार आहे की आपल्याला ह्या वाती आजकाल रेडीमेड सर्व मिळतं, म्हणून ह्या अशा रेडीमेड वस्तू आणायला काही हरकत नाही. आणि आपल्याला वेळही नसतो, आता भरपूर कामं असतात आणि ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये आता सर्व वस्तू आपल्याला मिळतात, म्हणून ह्या वस्तू आपल्याला वाती तुम्ही फुलवाती आणा, तेलवाती आणा, ह्या आणायच्याच आहे आणि आपल्याला या वापरायच्याच आहे. हळद कुंकू आणायचं आहे, चंदन आणायचं आहे. बघा तुम्ही धूप दीप आणू शकतात, अगरबत्त्या आणून ठेवू शकतात. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत की ज्याने लक्ष्मी माता प्रसन्न होत असते. तर बघा तुम्ही सोन्याच्या चांदीच्या ऐवजी ह्या वस्तू ज्या लक्ष्मीस प्रिय आहे ह्या वस्तू आणायच्या आहे आणि लक्ष्मी माताला प्रसन्न करायचं आहे. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.